रामकृष्ण हरी. तया तत्वज्ञा चोखटा, दिवी पोतासीच सुबटा, मग मीच होनी दिवटा पुढा पुढा चाले. शारदीय नवरात्र आणि आज सहावा दिवस. आज सात दिवस नऊ दिवस आपण या दुर्गामातेच्या पुढे पोत जाळत असतो. पोत म्हणजे मशाल. ही कुठली मशाल? नाथबाबा म्हणतात, अनादि अंबिका भगवती, बोध परडी घेऊन हाती, पोत ज्ञानाचा पाजळती, भक्त उदो उदो नाचती. म्हणजे ज्ञानाचा पोत आपण जाळत असतो. हा कशासाठी? ज्ञानाच्या माध्यमातून ईश्वराचं स्वरूप कळतं. मी कोण, मी इथं कशासाठी आलो, मनुष्य म्हणून माझं इति कर्तव्य काय आहे आणि मृत्यूनंतर मला पुढे कुठे जायचं आहे याची जाणीव असणं म्हणजे ज्ञान असणं. आणि हा ज्ञानाचा पोत आपण आई जगदंबेच्या पुढं पाजळत असतो. त्याचा परिणाम काय होतो की रात्रीच्या अंधारामध्ये आई जगदंबा तो पोत घेऊन पुढं पुढं चालते आणि आपल्या बालकाला प्रकाश देते. मग मीच होनी दिवटा पुढा पुढा चाले. कुठला पोत? ज्ञानाचा पोत. भक्त अज्ञानाच्या अंधकारातून बाहेर जाण्याकरता आई जगदंबा ज्ञानाचा पोत घेऊन पुढं पुढं जाते आणि त्या ज्ञानाच्या प्रकाशामध्ये आपणा सर्वांना आपल्या जीवनाचा जो सुस्वाद आहे तो घेता येतो. आणि म्हणून या ठिकाणी सात दिवस आपण आई जगब जगदंबेच्या पुढे ज्ञानाचा पोत पाजळूया आणि आईची कृपा संपादन करूया. रामकृष्ण.